बीड जिल्हा ग्रंथालयाच्या विभागाच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी हा ग्रंथोत्सव साजरा होतो आहे. खरं म्हणजे या विभागाचं हे कौतुक केलं पाहिजे की गतवर्षापर्यंत अशा पद्धतीचा महोत्सव हा जिल्ह्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी होत होता, परंतु गेल्या वर्षी तो अंबेजोगाईला झाला, यावर्षी तो शिरूरमध्ये होतो आहे. आणि आमची विनंती आहे की बीड जिल्ह्यातल्या 11 तालुक्यात तो वर्षानुवर्ष बदलत राहावा आणि त्या त्या भागातल्या तुमच्या ज्या ग्रंथालय चालवणाऱ्या ज्या संस्था आहेत, साधारण 450 संस्था जिल्ह्यामध्ये शासनाचं अनुदान घेऊन हे चालवतात, त्यांच्यापर्यंत हा उपक्रम जावा याच्यासाठी शासनाच्या स्तरावर प्रचंड प्रयत्न होतो आहे आणि त्या प्रयत्नाला अधिक बळकटी देण्याचं काम आपण सगळेजण मिळून करूया. याबद्दल जिल्हा ग्रंथालयाच्या अधिकाऱ्यांचं, प्रशासनाचं आणि शासनाचं खरं म्हणजे आपण आभार मानलं पाहिजे. या निमित्तानं आज समारोप होतो आहे या कार्यक्रमाचा आणि समारोपाच्या अगोदरचं पहिलं सत्र, ज्या सत्रामध्ये मराठी भाषेच्या संदर्भानं एक परिसंवाद आणि या परिसंवादावर बोलण्यासाठी वेगवेगळ्या क्षेत्रातले नामवंत अभ्यासक, प्राध्यापक या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलेले आहेत. परवा प्राध्यापक भास्कर बडे सर यांचा निरोप आला की अशा पद्धतीचा एक परिसंवाद होतो आहे आणि आपण या विषयावर या ठिकाणी बोलावं. खरं म्हणजे मराठी भाषेच्या संदर्भात परिसंवादामध्ये बोललं जावं, तो विषय ठेवावा आणि या भाषेची संधी आपल्याला कुठे आहे याची चर्चा करावी, अशी वेळ आपल्यावर का यावी याबद्दलचं चिंतन आपण सगळ्यांना करणं गरजेचं आहे. मातृभाषेच्या संदर्भानं शासकीय स्तरावर अनेक कायदे अलीकडच्या काळामध्ये होऊ घातले आहेत. देशाच्या पातळीवर मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. जगात असा एकही देश नाही ज्या देशामध्ये मराठी माणूस, मराठी भाषा बोलणारा माणूस नाहीये. जगाच्या कोणत्याही मातीत आणि माणसात जाऊन आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवण्याची क्षमता जर मराठी माणसामध्ये असेल तर मग मराठी भाषेचा उपयोग आम्ही कोणकोणत्या क्षेत्रात करू शकतो या संदर्भात नवीन पोरांना आपण मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. आणि म्हणून खरं म्हणजे परिसंवादासाठी हा विषय आला असेल. उद्योगाचं, माध्यमाचं आणि कलेचं क्षेत्र आणि या क्षेत्रामध्ये मराठी भाषेला काय संधी आहे या संदर्भातली अनेक मतं असू शकतात. मात्र माणूस म्हणून तुम्हाला तुमच्या आयुष्यात उभं राहण्यासाठी तुमची मातृभाषा कशा पद्धतीने उभी करू शकते याची काही उदाहरणं मी आपल्यासमोर ठेवतोय आणि थांबतोय. भाषेत ताकद किती असते याचं एक छोटं उदाहरण सांगतो तुम्हाला मी. एकदा एक छोटा 3 वर्षाचा मुलगा एका लिफ्ट जवळ आईस्क्रीम खात होता. 50-60 वर्षाचा एक ग्रस्त त्या छोट्या मुलाला म्हणाला, बाळ आईस्क्रीम खाऊ नये, ती थंड आहे, चांगलं नाही. तो मुलगा त्या माणसाला असं म्हणाला, माझी आजी 103 वर्ष जगली आहे. या माणसाला आश्चर्य वाटलं की मी याला आईस्क्रीम खाऊ नको म्हणतोय आणि हा सांगतोय की माझी आजी 103 वर्ष जगली. हा त्याला म्हणतो की आईस्क्रीम खाल्ल्यामुळे तर जगली नाही ना. बघा त्या मुलाचं उत्तर काय होतं माहितीये का? ते मुलाला हा नाही नाही, ती याच्यासाठी जगली की तिने दुसरं कोण काय करतंय याच्यात कधी नाक खुपसिलं नाही म्हणून जगली आहे. प्रसंग छोटा आहे. या माणसाच्या लक्षात आलं की मी म्हातारा का होईलो लवकर. म्हणजे लोक आपलं काम करतायत त्याच्यामध्ये नाक खुपसण्याची जी प्रवृत्ती ना, ती प्रवृत्ती आहे सगळ्यात मोठी घातक आहे. आपल्याला म्हातारा ती करतीये, आपल्या विचाराला वार्धक्य त्याच्यामुळे येत आहे. आम्ही पॉझिटिव्ह थिंकिंगच करत नाही. सकारात्मक विचार हा माणसाला ऊर्जा देत असतो, जगण्याची प्रेरणा देत असतो, हा विचारच आम्ही करत नाही. तुम्हाला दुसरं एक उदाहरण सांगतो अशा पद्धतीचं. एक तरुण मुलगी रेल्वे स्टेशनला तिकीट काढते आणि लागलेल्या गाडीत जाऊन बसते. ती जेव्हा गाडीत जाते तेव्हा तिच्या असं लक्षात येतं की आपल्या सीटवर दुसरा कोणीतरी माणूस बसलाय. ती जाते आणि सांगते, काका हे सीट माझं आहे.
तो म्हणतो की दाखव तुझं तिकीट. तो तिचं तिकीट घेतो, वाचतो, परत तो तो स्वतःचं तिकीट काढतो, पुन्हा बघतो आणि रागाने तिला असं म्हणतो, तुला काय अक्कल बिक्कल आहे का? हे तुझं सीट नाही, हे माझंच सीट आहे. हे गाडी नंबर, हे सीट नंबर हे बरोबर आहे, माझंच आहे. ती काहीच बोलत नाही, त्याला बसू देते. गाडी सुरू होते आणि थोडं पुढे गेल्यानंतर ती विनम्रपणे म्हणते, काका तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, हे तुमचंच सीट आहे, फक्त गाडी तुमची चुकली आहे, कारण गाडी ही अहमदाबादला चालली आहे, तुम्हाला मुंबईला जायचं आहे. लक्षात घ्या, म्हणजे समजून घेण्यामध्ये मला वाटतं की ही समज ही आपल्या भाषेतून येते, आपल्या संस्कारातून येते. आणि भाषा कोणतीही जर प्रगत करायची असेल, भाषा ही गोष्ट अशी आहे की भाषा ही संस्कारक्षम असते, भाषा ही चुकीची नसते. शब्दांची रास आपण कुठल्या पद्धतीची पेरणार आहे त्याच्यावर भाषेचं पीक फुलतं. आणि शब्द ही अशी गोष्ट आहे की आपण म्हणतो कधी कधी की शब्द शस्त्र आहे, ते धारदार आहे, ते जपून वापरलं पाहिजे. याचा अर्थ काय की शब्दामध्ये ताकद आहे. आणि मग हे शब्द याचा जेव्हा संचय करतो तेव्हा माणूस मधल्यामध्ये असा प्रचंड ताकदीनं उभा राहत असतो. आमचा आता चर्चा झाली थोड्या वेळापूर्वी की अलीकडे चिंतनाचा आणि चिंतेचा विषय हा आहे की मराठी भाषेतले काही शब्द गायब झालेत. साधारण 2000 शब्द, म्हणजे आता काही लोक संशोधन करतायत या विषयावर की साधारण 2000 शब्द असे की ते शब्द पुढच्या पिढीला माहीतच होणार नाहीत की कोणत्या गोष्टीला काय म्हणतात. म्हणजे आता एखाद्या लहान शहरातल्या मुलाला जर तुम्ही काही शब्द विचारले की सकाळीच आम्ही एक चर्चा करत होतो, आसूड आणि कोरडा यात काय फरक आहे? आता बघा, आसूड आणि कोरड्यात काय फरक आहे? हे खरंच आहे की शहरातल्या पोरांना हा शब्द कळणार नाही. एक तर त्याला आसूड सांगायचं असेल तर तो अजून वेगळं काहीतरी त्याला इंग्लिशमध्ये सांगेल, आणि कोरडा हा शब्द तर सांगणं फारच मोठी गोष्ट आहे. कारण कोरडा हा शब्द ज्याला कळतो ना ती पिढी आता मध्यावर आहे. हे आपल्याला का कळतंय, हे मला का कळतंय, तर मी पुढच्या आणि मागच्या पिढीच्या मध्यावर आहे म्हणून मला हे माहीत आहे. नसता हे पुढच्या पिढीला कळणारच नाही की हे काय प्रकार आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी जर हा विचार केला की मराठीच्या शब्दांचं जतन करता जर आलं आम्हाला आणि याच्यावर जर मराठी साहित्याला काही प्रयत्न करता आले की जे PhD करणारे लोक आहेत, जसं इथं आता चर्चा झाली की मुसळे सरांच्या साहित्यावर त्यांनी PhD केलंय. सर, काल रारम बोर्डे यांचं निधन झालं, मी रात्री अंत्यविधीला होतो, तिथे आमची चर्चा झाली, काही भाषणं झाली वगैरे, मार्गदर्शन.
मराठवाड्यातल्या मातीची आणि माणसांची खऱ्या अर्थानं साहित्यानं दखल घ्यावी अशा पद्धतीचं वर्तन आणि लेखन मराठवाड्यात जर सगळ्यात आधी कुणी केलं असेल तर ते रा. रं. बोराडेंनी केलं. कारण आपण बघतोय की पश्चिम महाराष्ट्रामध्ये शंकर पाटील, आनंद यादव कोकणात अशी काही माणसं होती, परंतु मराठवाड्यामध्ये इतक्या ताकदीनं तत्कालीन स्थितीमध्ये लिहिणारा माणूस नव्हता. म्हणजे लातूर जिल्ह्यामधल्या काटगाव सारख्या गावामध्ये जन्माला आलेले रा. रं. बोराडे संभाजीनगरामध्ये काल जेव्हा स्थिरावले तेव्हा त्यांच्या 86-87 वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यांनी मराठी साहित्यासाठी दिलेलं जे योगदान आहे, मला वाटतं की त्यांच्या साहित्याच्या संदर्भाने आपण जर विचार केला तर काय संधी असू शकते. म्हणजे आमदार सौभाग्यवती सारखं नाटक त्यांच्या लेखणीतून बाहेर आलं, पाचोळ्यासारखं आत्मचरित्र त्यांच्या लेखणीतून बाहेर आलं. म्हणजे समग्र एखाद्या साहित्यिकांच्या साहित्यावर, म्हणजे जसं बडे सर, काय की आपल्याकडं एक वाईट गुण असा आहे की जिथं पिकतं तिथं विकत नाहीये. म्हणजे प्राध्यापक भास्कर बडेच जर तिकडे असते तर ते राजा बडेपेक्षा मोठा माणूस झाले असते. पण ते कुठं लोणीमध्ये राहतात, शेताभाताच्या गोष्टी लिहितात, दाऱ्यावर काय चाललंय सांगतात, मधीच त्यांना लहर येते आणि डुकरांनी काहीतरी केलंय असा त्यांना साक्षात्कार होतो. म्हणजे आता डुक्कर शब्द अलीकडच्या काळात या मतदारसंघात फार फेमस झालेला आहे. ती सुद्धा एक संधी आहे म्हणजे काही लोकांसाठी. आणि म्हणून आपण सगळा हा विचार जेव्हा करतो तेव्हा मला तुम्हाला हे सांगायचंय की मी माझं स्वतःचं उदाहरण सांगतो तुम्हाला साठी संधी या संदर्भानं, की माझ्यासारखा एक जिल्हा परिषदेच्या शाळेचा विद्यार्थी 10वीपर्यंत असलेला पुढे कॉलेजमध्ये येतो, शिकतो, स्वतःच्या पायावर उभा राहतो. सर म्हणाले तसा तो वक्ता होतो, वक्तृत्व स्पर्धेत त्याला ज्ञान आणि भान येतं. हे का आलं तर हे मला पुस्तकामुळे आलं. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, छत्रपती शाहू महाराज असतील किंवा अन्य काही लोक आहेत की ज्यांनी मला माणूस पण दिलं, त्यांच्या वाचनामुळं, त्यांच्या ज्ञानामुळं मला आत्मभान आलं, माझ्यामधला पशु जाऊन माझ्यामध्ये माणूस आला. हे फक्त कशामुळे घडलं तर चांगल्या लेखकांनी निर्माण केलेली चांगली जी पुस्तकं आहेत त्या पुस्तकांच्या मी संपर्कात आणि सहवासात आलो आणि म्हणून हे शक्य झालं. चांगले प्राध्यापक आले सर, म्हणजे मला आनंद आहे की बंड सर सारखे माझे प्राध्यापक ते खाली बसलेत आणि मी व्यासपीठावर बोलतोय. म्हणजे माझ्यासाठी ही एक अजून आनंदाची गोष्ट आहे की ज्या प्राध्यापकाचं मी ऐकत होतो काही वर्षापूर्वी ते आता माझं ऐकतायत आणि एखाद्या विषयावर ऐकतायत. म्हणजे याचा अर्थ काय तर ही संधीच आहे ना. म्हणजे तुम्हाला जे अपेक्षित आहे ती ही संधी आहे. आणि म्हणून उद्योगाच्या क्षेत्रामध्ये आपण आता रिसर्च करतोय की जगभरातले सगळे देश हे मान्य करतायत की आपापल्या मातृभाषेत सुद्धा आपण प्रगती करू शकतो. आणि म्हणून मातृभाषेवर प्रेम केलं पाहिजे. मग ते उद्योगाचं क्षेत्र असेल, ते कलेचं क्षेत्र असेल किंवा माध्यमाचं क्षेत्र असेल. कलामध्ये तर अशी गोष्ट आहे, कलेमध्ये आता प्रचंड वाव आहे. येणाऱ्या भविष्यामध्ये सोशल मीडिया वगैरे जे आहे, म्हणजे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी असा जो अलीकडचा प्रकार आपण बघतोय की व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर वाचन कमी आणि अफवांचं पेव प्रचंड असतं. म्हणजे कालच्या आंदोलनात तुम्ही बघितलं असेल की माध्यमामध्ये किती वाईट परिस्थिती आहे की संत तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये काही नंतरच्या काळात अभंग घुसवले गेले आहेत आणि त्या घुसवलेल्या अभंगाचा अर्थ चुकीचा आहे असं आहा साळुंकेंनी अनेक वर्ष संशोधन करून सिद्ध केलेलं असताना सुद्धा हे अभंग संत तुकारामांचेच आहेत असं भासून ते पसरवायचे आणि त्यातून जातीय द्वेष किंवा जातीय भावना भडकवायची, अशा पद्धतीचं कटकारस्थान सुद्धा आपल्याकडे अलीकडच्या काळात बघायला मिळतं. म्हणजे संत साहित्याच्या संदर्भानं असेल, विचारवंतांच्या संदर्भानं असेल, या संदर्भातलं मुख्य काय कारण आहे, या संदर्भामध्ये नक्की खरं काय आहे हे शोधून लोकांसमोर मांडणं ही सुद्धा एक संधी आहे. म्हणून या क्षेत्रात काम करणारी पोरं सुद्धा तयार झाली पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये काय की आपल्याकडे डॉक्टर, इंजिनियर होण्याचं एक फॅड आलाय आणि मग याच्यापेक्षा वेगळी संधीच नाही असं आपल्याला सगळ्याला वाटतं. मला वाटतं की यापेक्षाही काही संध्या आपल्या समोर आहेत. की माझ्यासारखं पोरगं, मी सरांना सांगत होतो की सर, वक्तृत्वामध्ये म्हणजे माझी कला सगळ्यात ग्रेट कला आहे असं माझं मत आहे. कदाचित गाणं म्हणणारा माणूस म्हणेल की ती त्याची कला ग्रेट आहे, कदाचित कवी असं म्हणू शकतो. सरांनी आता उदाहरण सांगितलं की विद्यार्थी दशेत सुद्धा 2 लाख रुपये बँक बॅलन्स असलेला कवी आम्ही पाहिलेला आहे आणि तो सुद्धा फार कविता न लिहिता. म्हणजे साहित्य इतकी मोठी देण आहे, लक्षात ठेवा. एक चांगली कविता जर तुम्ही लिहू शकलात तर ती तुम्हाला आयुष्यभर पुरते, लक्षात ठेवा. म्हणजे फमू शिंदेच्या शब्दात सांगायचं झालं तर आईसारखी कविता लिहून, आई एक जन्माची असते शिदोरीची, सरता सरत नाही, उरता उरत नाही, पुरता पुरत नाही. म्हणजे एकच कविता लिहून फमू महाराष्ट्राला माहीत होतात. इंद्रजित भालेराव एकच कविता चांगली लिहून, गावाकडे चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तुडवत रस्ता, चल माझ्या गावाकडे दोस्ता, ही कविता महाराष्ट्रात देऊन जातात. किंवा अनेक कविता आहेत. अशी एकच प्रसिद्ध एखाद्या माणसाची कविता असते, मात्र ती कविता त्याच्या आयुष्याला पुरते. म्हणजे साहित्यात विचार करा किती मोठं जग आहे की जर एक कविता तुम्हाला इतकं मोठं जर काही देऊ शकत असेल तर हे सगळं किती ताकदीनं आम्ही उभं करू शकतो. आणि म्हणून या सगळ्या विषयाच्या संदर्भामध्ये अलीकडे आम्ही फार अस्थिर, अस्वस्थ झालेलो आहोत. म्हणजे बघा काय झालं या अलीकडच्या काळात, हे चिंतनाचा विषय. सगळ्या घोटाळे, आर्थिक घोटाळे, बँका, मल्टी स्टेट, हे सगळे घोटाळे बघून एक माणूस एकदा त्याच्या असं लक्षात आलं की यार हे सगळं आपण आपलं बँक बॅलन्स चेक केलं पाहिजे. आणि म्हणून तो पटकन गाडी काढतो, एका ATM वर जातो, ATM मध्ये स्वतःचं कार्ड शॉप करतो आणि बघतो त्याची रक्कम सुरक्षित असते. तो असा विचार करतो की बरं झालं, ते काय बाहेर घोटाळे व्हायचे व्हायचे, आपली रक्कम सुरक्षित आहे. रक्कम 750 रुपये असते. असं चिंतन बाहेर येतो, डोळे त्याला असं इतकं समाधान असतं की काय काय घोटाळे वाचून आलो आणि आपली रक्कम सुरक्षित आहे. आणि थोड्या वेळाने त्याच्या असं लक्षात येतं की ज्या मोटरसायकल आलतो ती मोटरसायकल मात्र चोरी झाली.
म्हणजे किती अस्वस्थता आहे समाजामध्ये याचं हे चित्र आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीकडे बघताना मला वाटतं की आपण अधिक सकारात्मक बघितलं पाहिजे. उद्योगाच्या क्षेत्रामध्ये तर मराठी भाषेला चांगलेच दिवस आहेत, कारण आता आपला म्हणजे उद्योगाचा अशी स्थिती आहे की ग्रामीण भागामध्ये जर दळणवळणाची साधनं निर्माण झाली, चांगली ऊर्जा, चांगलं पाणी, चांगली जमीन उपलब्ध झाली तर चांगले उद्योग येतील, आपल्या पोरांना नोकऱ्या मिळतील, उद्योगात नवीन संध्या निर्माण होतील. आणि त्याच्यासाठी भाषेचा न्यूनगंड ठेवण्याचं काही कारण नाहीये. भाषेच्या न्यूनगंडामुळे संधी भेटणार नाही असं डोक्यात आणण्याचं काही कारण नाहीये. आणि म्हणून हा न्यूनगंड आपण काढला पाहिजे. कलेच्या क्षेत्रात मी जसं म्हटलं की आता प्रचंड संधी आहे, अनेक पडद्यामागचे विषय आहेत की जे तुम्हाला तुमच्या भाषेत मांडता येतील, चांगल्या पद्धतीने त्याचं दिग्दर्शन करता येईल. आपण असं म्हणतो की कल्पना शक्तीच्या बाहेरची ही कल्पना आहे. एक लक्षात असू द्या, जगामध्ये कोणतीही कल्पना शक्तीची बाहेर असलेली गोष्ट ही माणसाच्या मेंदूपेक्षा मोठी नाही, हे लक्षात असू द्या. जगातली कोणतीही अवाढव्य आणि मोठी गोष्ट ही माणसाच्या मेंदूतूनच आलेली आहे. याचा अर्थ जगातल्या कोणत्याही गोष्टीपेक्षा, कोणत्याही रचनेपेक्षा माणसाचा मेंदू मोठा आहे. आणि त्या मेंदूवर विश्वास जर ठेवायला शिकलो आम्ही तर मला वाटतं की कलेमध्ये सुद्धा एक चांगलं अत्युच्च शिखर आपण गाठू शकतो. माध्यमामध्ये तर अशी स्थिती आहे की इथे वैष्णव बसलेत, त्यांना माहीत आहे, ते पुण्यनगरीला आहेत, परंतु एक दांडा हातात घेतला आणि मोबाईल समोर धरला आणि विचारलं की तुमचं याच्याबद्दल काय मत आहे, आणि मग त्याच्या व्ह्यूज, त्याच्या बातम्या आणि त्याचं सगळं, म्हणजे कधी कधी त्या मुलाखत घेणाऱ्या पत्रकाराला समोरचा माणूस कोण आहे माहीत नसतं, त्याचा दर्जा काय आहे माहीत नसतो, त्याची उंची काय आहे माहीत नसते, आणि तरी सुद्धा तो याच्यावर. परंतु या सगळ्या वादळात सुद्धा ज्याची भाषाशैली चांगली आहे, सभ्य आहे, ज्याच्याकडे विनयशीलता आहे, ह्या सगळ्या गोष्टी करताना तुम्हाला ह्या गोष्टी शिकाव्या लागतील, विनम्रता शिकावी लागेल, विनयशीलता शिकावी लागेल, विनम्रपणे तुम्हाला तुमचं मत मांडावं लागेल. आक्रस्ताळेपणा करून तुम्हाला मतं मांडता येणार नाहीत ह्या संध्या शोधत असताना. आणि हे सगळं मला वाटतं की आपल्या भाषातून येत आहे. ही मराठी भाषा अधिक वृद्धिंगत व्हावी. संत ज्ञानेश्वरांनी जसं भाषेचं एक प्रवाह सुरू केला, तो पुढे आला. आपण बघतोय की मराठी भाषेबद्दल अनेक म्हणजे कवी असतील, म्हणजे समजा अनेक कवींची तुम्हाला उदाहरणं देता येतील की माडगुळकरासारखा माणूस किंवा माझ्या दृष्टीने कानेकरासारखा माणूस की ज्यांच्या कथा मी ऐकून मोठा झालो, ज्यांच्या कथा सुंदर. मी सर काही कथाकथन सुद्धा ऐकले, इथं बसून आम्ही पाठीमागे बसलो होतो, तुमच्या जवळपास 10-15 तरी कथा आम्ही ऐकल्यात. म्हणजे ही जी पोरं आहेत, ही पोरं खरंच हुशार आहेत. पोरांनो, तुमच्यासाठी एक उदाहरण सांगतो जाताना, फक्त तुम्ही प्रचंड हुशार आहेत, फक्त तुम्ही जी नक्कल करताय ना त्या नकलेसाठी थोडी अक्कल शिका. आणि अक्कल शिकायची असेल तर लोकांच्या नकला बारकाईने बघा. तुम्हाला एक तुमच्यासाठी उदाहरण सांगतो आणि थांबतो. मी असं खरं तुमचा जास्त वेळ घेतलाय, पण तरी एक तुमच्यासाठी उदाहरण सांगतो, लहान मुलांसाठी, ज्यांना ज्यांना मोठा माणूस व्हायचंय त्यांच्यासाठी एक उदाहरण सांगतो मित्रांनो, की माणूस थोडा चाणाक्ष जर असेल तर काय करू शकतो, याचं एक उदाहरण आहे. मी जेव्हा कॉलेजला होतो तेव्हा एक दिवशी कॉलेजहून घरी जात होतो. रस्त्यात माझा एक मित्र भेटला आणि तो म्हणला की दादा कुठे चाललायस? तर मी म्हणालो रूमवर चाललोय. ते म्हणाले चल कॉलेजला यायचं नाही का? तर म्हणलं काय आत्ता कॉलेजला इतक्या उशिरा? तो म्हणला अरे आपल्या एका मित्राचा सत्कार आहे. मी विचारलं की कशासाठी सत्कार आहे, कुणाचा सत्कार आहे? तर त्यांनी मला सांगितलं की आपला जो एक पक्या नावाचा मित्र आहे त्याचा सत्कार आहे. मला आश्चर्य वाटलं की 10वीला दोनदा, 12वीला तीनदा नापास झालेला पक्या विद्यापीठाची परीक्षा अजून पास होत नाही आणि त्याचा कॉलेजमध्ये कशासाठी सत्कार आहे? तर मी त्याला विचारलं की पक्याचा सत्कार कशासाठी ठेवलाय? तर त्यांनी सांगितलं की पक्या शास्त्रज्ञ झालाय आणि म्हणून त्याचा सत्कार आहे. मला आश्चर्य वाटलं की असा पक्या शास्त्रज्ञ झालाय म्हणजे काय शोध लावला असेल त्यांनी. म्हणून मी त्याला विचारलं की पक्यानी काय शोध लावलाय की तो शास्त्रज्ञ आहे? त्यांनी सांगितलं पक्यानी शोध लावलाय की पक्या शास्त्रज्ञ आहे. लक्षात घ्या, पक्यानी काय शोध लावलाय? पक्या हा शास्त्रज्ञ आहे असा त्यांनी शोध लावलाय म्हणून त्याचा सत्कार आहे. मी त्या मित्राला विचारलं जरा समजून सांगशील का? तेव्हा त्यांनी मला समजून सांगितलेलं उत्तर भारी होतं. तो असं म्हणला, पक्या हा जो शब्द आहे ना तो उलटा केला की कॅप होतो. पक्या म्हणजे कॅप, कॅप म्हणजे टोपी, टोपी म्हणजे पिटो, पिटो म्हणजे मारा, मारा म्हणजे रामा, रामा म्हणजे देव, देव म्हणजे वदे, वदे म्हणजे बोले, बोले म्हणजे लेबो. लेबो नावाचा जर्मन शास्त्रज्ञ, त्याच्या नावाचा आणि पक्याच्या नावाचा असा नावानावात संबंध येतो, म्हणून पक्या स्वतःला शास्त्रज्ञ समजतो. मराठी भाषेला ज्या ज्या क्षेत्रात संधी हवी आहे त्या त्या माणसाने हा विचार करावा की त्या क्षेत्रात आपलं कौशल्य वापरताना त्याला पक्या कसं करता येईल. जर आम्ही मराठीला सुद्धा पक्यासारखं करू शकलो तर मला वाटतं कला, उद्योग आणि माध्यमाच्या क्षेत्रामध्ये मराठीला तोड असू शकणार नाही. कारण जगातली मराठी भाषा एक अशी भाषा आहे की जगातला कोणताही माणूस मराठी सहज शिकू शकतो. जगातली ही एकमेव भाषा आहे की जी जगातला कोणताही माणूस सहज शिकतो. त्याचं कारण असं आहे की या भाषाबद्दलचं ममत्व, या भाषेचा अर्थ आणि या भाषेच्या जवळ जाण्याचा मार्ग हा सगळ्यात सोपा आहे. त्याचं कारण आपण बघतोय की जी उत्तर भारतीय किंवा दक्षिण भारतीय अधिकारी आपल्याकडे नोकऱ्या करतात ते अधिकारी 2 वर्षात मराठी चांगलं बोलायला शिकतात. मात्र मराठी जाऊन चांगलं तामिळ बोलता येणार नाही, मराठीत जाऊन चांगलं तेलुगू बोलता येणार नाही. पण तमिळ आणि तेलुगूचं पोरगं 2 वर्ष IAS आणि IPS इथं जर राहिलं तर तिसऱ्या वर्षी ते आपल्यापेक्षा चांगलं मराठी बोलतं. याचं उत्तम उदाहरण जर तुम्हाला हवं असेल तर आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी असलेल्या दीपाताई मुंडे मुधोळ मॅडम ज्या होत्या त्या कर्नाटकी होत्या, पण त्या जेव्हा मराठी बोलायच्या तेव्हा आपल्याला आपल्या मराठीबद्दल लाज वाटायची की आपण खरंच मराठी मातृभाषेवाले आहोत का.
म्हणजे याचा अर्थ असा समजून घ्या, जर ठरवलं तर कोणत्याही क्षेत्रामध्ये आपण ही प्रगती करू शकतो. ती प्रगती करण्यासाठी फक्त एक निश्चय लागेल, एक ठरवावं लागेल की आपल्याला हे करायचं आहे आणि ते करण्यासाठी काय केलं पाहिजे. याच्यासाठी एक छोटं उदाहरण सांगतो आणि थांबतो. त्याच्यासाठी एक आपल्या मताचा आग्रह आपण धरला पाहिजे. त्याचं एक छोटं उदाहरण सांगतो. आपल्या सगळ्यांना गॅलिलिओ हे पात्र माहीत आहे. विशेषतः शाळेतल्या पोरांना गॅलिलिओ, आठवी नववीच्या पोरांना माहिती आहे की गॅलिलिओ हा एक असा शास्त्रज्ञ आहे ज्यांनी पहिल्यांदा हे मत मांडलं, पृथ्वी गोल आहे, ती स्वतःभोवती फिरते, फिरत फिरत स्वतःभोवती एक चक्कर लावते आणि चक्कर लावत असताना तिला चक्कर लावण्यासाठी 24 घंटे लागतायत, म्हणून स्थिर असलेला सूर्य आणि चंद्र याच्यामुळे रात्र आणि दिवस होतोय. हे मत त्यांनी जेव्हा मांडलं आणि हे मत जेव्हा चर्चमधल्या पादरींना कळलं तेव्हा पादरीने त्याच्यावर एक वॉरंट काढलं आणि सांगितलं, तू जे मत मांडलंस ते मत धर्माच्या विरुद्ध आहे, कारण बायबल असं सांगतं की पृथ्वी भाकरीसारखी आहे, ती गोल नाही आहे आणि तू धर्माच्या विरोधात बोलतोयस. तुला जर धर्माच्या विरुद्ध बोलून जिवंत राहायचं असेल तर तुला चर्चमध्ये येऊन माफी मागावी लागेल, नसता तुला मृत्यूदंड दिला जाईल. गॅलिलिओ चर्चमध्ये येतो, धर्मगुरूंना विचारतो की मला जिवंत राहायचंय, त्याच्या बदल्यात काय केलं पाहिजे? ते म्हणाले माफी माग गुडघ्यावर उभा राहून. तो गुडघ्यावर उभा राहतो आणि म्हणतो, मी जे मत मांडलंय त्या मतामुळे अनेक धर्मद्वेष्ट लोकांचं मन दुखावलंय, धर्मवेडे लोक नाराज झालेत माझ्यावर आणि त्याच्यामुळे ते मला मृत्यूदंड देणार आहेत. पण मृत्यूदंडला पर्याय म्हणून माफी हा शब्द पुढे आलेला आहे. मी माफी मागतो की मी जे मत मांडलंय ते खोटं आहे, पण लक्षात असू द्या, मी माफी मागितल्याने काही फरक पडणार नाही, पृथ्वी गोलच आहे आणि ती स्वतः भोवतेच फिरते. फक्त तुमच्या समाधानासाठी माफी मागतो आणि माफी मागून तो ते विषय संपवतो. मला वाटतं स्वतःच्या मताचा आग्रह कसा धरावा हे गॅलिलिओकडून शिकलं पाहिजे. मराठी भाषा या जगातली आणि देशातली मोठी भाषा आहे, मात्र त्या भाषेला अधिक गतवैभव कसं प्राप्त करून देता येईल या संदर्भातला आग्रह आपण सगळ्यांनी मिळून धरला पाहिजे आणि सगळ्या क्षेत्रामध्ये मराठी तितका मिळावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, ही परंपरा पुढे कशी घेऊन जाता येईल त्याचा प्रयत्न जिल्हा स्तरावर तर केला जातोच, पण साहित्याचे विद्यार्थी, साहित्याचे प्राध्यापक, या विषयात संशोधन करणारे विद्यावाचस्पती या सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. महाराष्ट्र ज्या वातावरणातून जातोय, महाराष्ट्र ज्या स्थितीतून जातोय, त्या महाराष्ट्राला पुन्हा गतवैभव प्राप्त करून देण्याची परंपरा संत ज्ञानेश्वरांनी, संत नामदेवानी, संत चोखोबानी, संत गोरोबांनी जी सुरू केली ती विठ्ठलांच्या पायापर्यंत घेऊन जाण्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी घेऊया. शेवटी मातीसाठी जगावं, मातीसाठी मरावं, बाळा माती लई थोर तिला कसर विसरावं, आम्ही जन्मलो माती किती होणार माती, खापराच्या दिव्यात कधी पेटणार वाती, हा वात पेटवायचा विचार करूया. आणि नारायण सुर्वेंच्या भाषेत सांगायचं झालं तर आश्वासनांची सगळी फुलं सुकली, सुकलेल्या फुलांचा कुबट वास, नीतिमत्ता सर्व संपली, पदरी आला फक्त वनवास, भुकेल्यांची भूक भागली नाही, सारीच अस्मिता दारिद्र्याशी गहाण झाली, भाकरीचा चंद्र शोधण्यात जिंदगी बर्बाद झाली. हा विचार मनातून झटकून देऊया. शेवटी आपलेच हात आपलीच कीर्ती घडवत असतात आपलीच मूर्ती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादासाहेब, जोरदार झालाय. एकच सेकंद बसा आणि लगेच जा तुम्ही. इतकी पेरणी जोरदार चाललेली आहे. ते.